खऱ्या अर्थानं आपण सन्मानार्थ ही रॅली या ठिकाणी आज आपण प्रत्येकाला आपल्याला रणांगणावरती जाता येत नाही, आपल्या घरातला एक जण माणूस जाता येत नाही, पण जे गेले त्यांच्यासाठी आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण घरी राहून काय करू शकतो? ज्यांना सन्मान देता येतो त्यांनी सन्मान द्यावा, ज्यांना सक्रिय सहभाग घेऊन काही करता येतो ते त्यांनी करावं. पण फारच काही करता नाही आलं आपल्याला, आपण मान तरी देऊ शकतो. आपण खऱ्या अर्थाने पाहिलं, ज्या वेळेला काही मुलांचे लग्न दोन दिवस झाले होते, तीन दिवस झाले, ऑर्डर आल्यानंतर तशीच गेले. गेल्यानंतर पाहिलं कुठलंही रिझर्वेशन नव्हतं, रेल्वे सारख्या ठिकाणी कुठेही बसून प्रवास करावा लागला, त्यानंतर बॉर्डरवरती दा-, दाखल व्हायला लागलं. ही आपलीच मुलं आहेत, हे आपलेच जवान आहेत, त्यांच्या प्रती फक्त आपण सन्मान दाखवू शकतो, आदर दाखवू शकतो, ऋण त्यांचे फेडू शकत नाही. म्हणून आपण या रॅला आयोजित करणं आणि या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं एनसीसी ज्युनियर असेल, सिनियर असेल, माननीय आपले गावडे साहेब असतील, गावडे सर असतील, चासकर सर असतील, त्यांनी अत्यंत चांगलं असं नियोजन केलं. त्याचबरोबर आपल्या माजी सैनिक संघटना जी आहे त्यांनी सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला आणि ही रॅली अत्यंत नियोजनपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडू शकलो आपण. मी सर्व एनसीसी कॅडेट्स, त्यांचे अधिकारी, पदाधिकारी आणि सर्व माजी सैनिक संघटना, त्यांचे पदाधिकारी यांचे ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं हा आदर्श, हा एक संस्कार समाजामध्ये जाणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो लग्नाच्या वराती असतील, वाढदिवस असतील, याच्याकरता आपण जल्लोष करतो, पण ज्या भारतीय जवानांनी खऱ्या अर्थानं सीमेवरती लढून जगाला सांगितलं की आम्ही जगाचा दहशतवाद भारतामध्ये ताकदीने करायचे आणि ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून आपण या यासारख्या रॅल्या रॅली आणि जवानांप्रती सन्मान व्यक्त करावा असं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.